तुमच्या मनीषा मुसळे यांना हजर करण्यात आलं होतं. dr shirish valsangkar आत्महत्या प्रकरणाने राज्यातलं वैद्यकीय क्षेत्र हादरलं आहे. अजून देखील राज्यातली जनता जी आहे ना संभ्रमात आहे. खरा आरोपी कोण आहे, नेमका काय आहे? आज कोर्टात तर त्या संशयित आरोपीला आणलं, त्यांचे वकील आहेत, काय झालं?
आज पुन्हा पोलीस ऑफिसरने, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरने दोन तीन दिवसाची वाढीव पोलीस कोठडी मागितली. रिमांड रिपोर्ट सादर केलं आणि त्याच्यामध्ये त्याने नऊ मुद्दे सांगितले न्यायालयासमोर. त्या नऊ मुद्द्याच्या आधारे आम्हाला आणखीन जी पोलीस कस्टडी हवी आहे त्यामध्ये प्रामुख्याने जे मुद्दे होते त्यांचं म्हणणं असं आहे की डिसेंबर डिसेंबर एप्रिल दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान या बत्तीस महिन्याच्या कालावधीमध्ये तिच्या अकाउंटमध्ये एकोणचाळीस लाख रुपये आलेले आहेत. त्या अनुषंगाने तपास करायचा. तसंच एक सत्तर लाख रुपये तिच्या अकाउंटवर आहेत पण ते इन्कम टॅक्सला दाखवलेले नाही, त्याच्या अनुषंगाने तपास करायचा. आणि हॉस्पिटलमध्ये काही चार पाच साक्षीदार आहेत, त्यांच्या अकाउंटवर तिच्या अकाउंटवर पैसे गेलेले आहेत आणि ते साक्षीदार सांगतात की मनीषा मुसळेने आम्हाला रोख पैसे दिले आणि आम्ही तिला तिच्या खात्यावर टाकले, त्या अनुषंगाने तो तपास करायचा. आणि तसेच अजून एक नवीन मुद्दा आणला त्यांनी आज की मनीषा मुसळे हिने डॉक्टर साहेबांना तुमची इज्जत घालवते अशी दमदाटी केली आणि पुन्हा बदनामी करते आणि त्या अनुषंगाने डॉक्टर साहेबांनी आत्महत्या केली. या सर्वावर आम्ही विरोध केला. मुळात प्रश्न असा आहे की केस जी आहे ती आत्महत्येची आहे, ती आर्थिक अपहाराची केस नाही. आजचे सगळे जर विषय बघितले तर आर्थिक अपहाराचे होते. डॉक्टर साहेबांनी आर्थिक अपहारामुळे आत्महत्या केली नाही अशी एफ आय आर आहे, नाही फिर्यादीचं म्हणणं आहे, नाही तो सतरा तारखेचा जो मेल आहे त्या मेलमध्ये कुठेही असं नमूद नाही की आर्थिक अपहाराचा विषय आहे किंवा डॉक्टर साहेबांनी जी सुसाईड नोट लिहिली त्याच्यामध्ये कुठं डॉक्टर साहेबांनी म्हणलेलं नाही की आर्थिक मनीषा मुसळेने आर्थिक अपहार केला त्यामुळे मला त्रास होतो. त्यामुळे या सगळ्या ज्या आर्थिक अपहाराच्या गोष्टी नव्याने ज्या आल्या त्याचा आणि आत्महत्येचा संबंध येत नाही हे आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी असं सांगितलं की मनीषा मुसळेने इज्जत घालवते असं दमदाटी केली, परंतु एफ आय आर बघितली किंवा सतरा चार दोन हजार चोवीसचा जो मेल बघितला त्याच्यामध्ये कुठेही हे वाक्य नाही आहे की मी तुमची इज्जत घालवतो. उलट तिनं त्याची व्यथा मांडली आणि ती न्याय मागत होती. एवढाच विषय त्या मेलचा. त्याच्यामुळे इज्जत घालवते हा याला बेस काय, हा नवीन विषय कुठून आणला हे काय त्यातून कळून येत नाही. तशी म्हणजे फिर्यादी सुद्धा असं म्हणणं नाही आहे की मनीषा मुसळेने कधी इज्जत ती घालवते अशी दमदाटी केली, बदनामी करते अशी दमदाटी केली. त्यामुळे हा हे कारणं जे आहेत हे कारणं त्या आत्महत्येस प्रवृत्त करण्यासाठी होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांची पूर्वीची जी फिर्याद आहे किंवा त्या मेलमुळे आत्महत्या केली हे त्यांनाच पटत नाही आहे. त्याच्यामुळे नवनवीन कारणं शोधत आहेत हे आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. ह्या सगळ्या गोष्टी पाहून न्यायालयाने दोन दिवसाची वाळू पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
तीस लाखाचं आणि सत्तर लाखाचं जे त्यांनी अपहार प्रकरण आहे, तर ते तिथे काय?